चल गौरव, come on come on come on, शाबास, शाबास, कमान कमान. शाबास शाबास शाबास, बस ये खाली, ये खाली. हा, हळूहळू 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 हळूहळू. अरे वा, शाबास, टाळ्या सगळ्यासाठी. हा वा, या पद्धतीने बघा, म्हणजे तुमचं जर वजन कमी असेल तर तुम्ही वर चढू शकता. तुमच्या मसल्समध्ये ताकद असेल, स्नायूंची ताकद असेल तरी तुम्ही सहज वर चढू शकता. ज्याचं वजन जास्त आहे किंवा ज्याची स्नायूंची ताकद कमी आहे त्याला वर चढताना अडचण येते. आता मी जर चढायचा प्रयत्न केला तर मला जमत नाही, तुम्ही पाहिलं, कारण माझं वजन आणि माझ्या मसल्सची पॉवर, स्नायूंची ताकद याच्यामध्ये पाहिजे तेवढी म्हणजे क्षमता नाही वजनाच्या प्रमाणात, पण तुम्हाला ते जमतंय कारण तुमचं वजन कमी आहे आणि तुमच्या स्नायूमध्ये तेवढी ताकद आहे. याचं लक्षात? गौरवनी छान केला, शाबास. असंच तुम्ही सुद्धा प्रॅक्टिसने करू शकता. हां, ज्याला ज्याला येतंय त्या सगळ्यांचं अभिनंदन, आणि ज्यांना निम्म्यातूनच थांबतोय आपण त्यांनी प्रयत्न करायचा. ओके.